बीड जिल्हा परिषद आरोग्य विभागातील शासकीय कर्मचारी कालिदास सानप यांच्या व्हॉट्सअॅप स्टेटसवर मोक्याच्या आरोपीच्या समर्थनात पोस्टर दिसून आलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कालिदास सानप यांनी रात्री स्वतःच्या व्हॉट्सअॅप स्टेटसवर वाल्मिक कराडचा फोटो टाकलाय, जो संतोष देशमुख हत्याकांडातला मुख्य आरोपी आहे. या स्टेटसवर त्यांनी शेवटी विषय आमच्या काळजाचा आहे, we support Valmik अण्णा असा मजकूर लिहिलाय, ज्यामध्ये त्यांनी आरोपीला पाठिंबा दर्शवलेला दिसतोय. तर दुसऱ्या पोस्टरवर मुंडे घराण्यातील सर्वांचा फोटो आहे आणि धनंजय मुंडे यांच्या शेजारी वाल्मिक कराडचा सुद्धा फोटो आहे. काही दिवसांपूर्वीच बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट सूचना दिल्या होत्या, आरोपीचे समर्थन करणारे बॅनर किंवा पोस्टर कुणीही लावू नयेत. मात्र या सूचनांचा अवमान करत एका शासकीय कर्मचाऱ्यानंच आरोपीला पाठिंबा देणारं पोस्टर आपल्या व्हॉट्सअॅप स्टेटसवर लावलंय. आता हा प्रकार सोशल मीडियावर चर्चेचा झालाय आणि या कर्मचाऱ्याच्या या कृत्यावर लोकांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. तरी जिल्हाधिकाऱ्यांकडून या प्रकरणी काही कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.